तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी आणि सर्व पक्षीय पदाधिकाऱ्याच्या वतीने परभणी येथे 10 तारखेला घडलेली जे संविधान प्रतिकृतीची घटना आहे, त्या घटनेचा पहिल्या प्रथम मी जाहीर निषेध करतोय. जाहीर निषेध, जाहीर निषेध. आणि पुन्हा बांधवांनो, इथल्या शासन आदेशान्वये ज्या प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने त्या माथेपिरूला वेळेमध्ये अटक करायला पाहिजे होती, त्यामध्ये त्यांनी केलेली दिरंगाई, हलगर्जी, निष्काळजीपणा हा हेतुपुरस्सर होता का? हा निश्चित एक षडयंत्राचा, कूट कपटाचा डाव आहे असं आम्हाला वाटतंय. कारण या ठिकाणी हे दलिंदर देवेंद्र फडणवीसाचं सरकार येतंय आणि या दंगलीच्या प्रकाराला सुरुवात करतंय. ही अतिशय पुढची धोक्याची घंटा आहे असं मला वाटतंय. म्हणून ज्या आंदोलन कर्त्यावरती जे लाठीचार्ज झालेले आहेत त्यांच्यावरती हल्ले, इतका भयानक क्रूर प्रकारचा लाठीचार्ज केलेला आहे आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेला आहे. मी इथल्या शासनाला, प्रशासनाला सुचवतोय, जर का त्याच्यावरती दाखल केलेले गुन्हे तुम्ही माघार नाही घेतले तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली इथे तुम्हाला नाकाबंदी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मग इथला आमदार असेल, खासदार असेल आणि कोणी असतील, आम्ही त्याला नाकाबंदी करू याची खबरदारी, दक्षता घ्यावे, एवढंच या ठिकाणी मी सांगतोय. आमच्या संयमाचा अंत तुम्ही पाहू नका, कारण आम्ही जर खवळलो तर अजिबात म्हणजे एक इतिहास उलटवून टाकण्याची आमच्यामध्ये सामर्थ्य, क्षमता आहे आणि ती क्षमता, ते सामर्थ्य दाखवण्याची वेळ तुम्ही आम्हावरती आणू नका, एवढंच या ठिकाणी मी सांगतोय आणि जाहीर निषेध पुन्हा करतोय. जाहीर निषेध, जाहीर निषेध. धन्यवाद.